एकेचाळीसशे रुपये, एक रुपये, एक एकावन्न, एक बावन्न, एक त्रेपन्न, एक चोपन्न, एक पंचावन्न, बेचाळीसशे रुपये, एक रुपये, बेचाळीस, दोन, तीन, चार, पाच, दोन तरी बेचाळीस पन्नास, बेचाळीस पन्नास, एकावन्न, बेचाळीस बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, बेचाळीस पंच्याहत्तर, शहात्तर, अठ्याहत्तर, ऐंशी, एक ब्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, बेचाळीस, नव्याण्णव, त्रेचाळीस, एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, पूर्ण संदीप भाऊ, आठ, नऊ, दस, ग्यारा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एक, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एक, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, चौतीस, अडतीस, एकोणचाळीस, त्रेचाळीस, एकोणचाळीस भाऊ, त्रेचाळीस पन्नास, त्रेचाळीस पन्नास, एकावन्न, दोन त्रेचाळीस, बावन्न, त्रेचाळीस बावन्न रुपये, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, त्रेचाळीस सत्तावन्न रुपये. ए, मला साडे एक, दोन तरी झालं का मिलं? एक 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 रुपये, एक, दोन, तीन, चार, पाच, एक पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, पंच्याहत्तर, बेचाळीस रुपये, बेचाळीस एक रुपये, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दस, ग्यारा, बेचाळीस बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, पन्नास, एकावन्न, एकावन्न, एकावन्न रुपये. हो.
आज गुरुवार दिनांक एकोणीस सप्टेंबर मनमाड मार्केट कांदा अपडेट होती ही आजची. तर आजचे बाजारभाव आपण जाणून घेतले. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच कंटिन्यू मार्केट कांदा बाजारभाव अपडेट, भुसार माल या सर्वांचे अपडेट आपल्या चॅनलवरती येत राहील. तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.